Ration card E K Y C E K Y C करा, अन्यथा रेशन कार्ड बंद होणार. जाणून घ्या कशी करायची आहे ई के वाय सी. तर रेशन कार्डची ई के वाय सी कशी करतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण सरकारी योजनाबद्दल सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. रोज आपल्याला अशा नवीन अपडेट्स मिळत राहतील. आता शासकीय योजनेच्या लाभार्थी असलेल्या प्रत्येकाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. मग आधार कार्ड असो, बँकेचे काम असो किंवा शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल, प्रत्येक ठिकाणी ई के वाय सी सर्वांना करणे आवश्यक आहे, सर्वांना बंधनकारक आहे. अशातच अनेक नागरिकांकडे असणाऱ्या रेशन कार्डबाबत देखील ई के वाय सी बंधनकारक करण्यात आले आहे. रेशन कार्ड संबंधीची ई के वाय सी कशी करावी हे सोप्या पद्धतीने जाणून घेऊयात. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आता ई के वाय सी करणे बंधनकारक झाले आहे. शिधापत्रिकेत नावे असलेल्या कुटुंबातील सदस्यांना ई के वाय सी पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना धान्य वितरणाचा लाभ मिळणार नाही, असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांनी लवकरात लवकर ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आहे आले आहे. तर रेशन कार्ड e K Y C ration कार्डच्या दुकानात जाऊनही करता येते. रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानातून धान्य मिळते. याच धान्य दुकानात ई के वाय सी करण्याची सोय उपलब्ध आहे. या रेशन दुकानदाराकडे फोर जी ई पॅस मशीन आहेत. या मशीनद्वारे ही ई के वाय सी केली जाते. यासाठी आधार कार्ड घेऊन जाणे गरजेचे आहे. या ठिकाणी या मशीनद्वारे आधार कार्ड क्रमांक टाकला जातो. यानंतर संबंधित व्यक्तीच्या बोटाचे ठसे व डोळ्याचे स्कॅनिंग करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली जाते. तर मेरा रेशन कार्ड या ॲपच्या मदतीने देखील रेशन कार्डची ई के वाय सी केली जाते. सर्वात अगोदर प्ले स्टोअरवर जाऊन मेरा रेशन हे ॲप डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर ॲप चालू करून तुमचा रेशन कार्ड क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक टाकण्यासाठी पर्याय दिसेल. आधार किंवा शिधापत्रिका यापैकी कोणताही एक क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आधार सीडिंग या ऑप्शनवर यायचं आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे आधार सीडिंग येस किंवा नो असा ऑप्शन दिसेल. ज्या सदस्याच्या नावापुढे येस येईल हा ऑप्शन असेल त्या सदस्याला ई के वाय सी करण्याची गरज नाही आणि ज्या सदस्यांच्या पुढे नो असा ऑप्शन आहे त्या सदस्याला ई के वाय सी करावी लागेल. ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही राज्याच्या खाद्यपुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मेरा रेशन या ॲपवर देखील ई के वाय सी केली जाते, परंतु तिथे आपले ठसे उमटवण्यासाठी आणि डोळे करण्यासाठी मशीन्स लागतात, त्या उपलब्ध नसतात. म्हणूनच आपण या केंद्राला, अधिकृत संकेतस्थळाला भेट तर द्यायची आहे, नाहीतर जेथून आपण रेशन घेतो त्या दुकानात जाऊन आपल्याला ई के वाय सी करायची आहे. तर अशा पद्धतीने ई के वाय सी करायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओमधून आपणास माहिती भेटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहतील.